महापालिकेच्या वतीने झोन क्रमांक 7 कार्यालयाने थकीत मालमत्ता करापोटी 32 दुकाने, एक अभ्यासिका, मेडिकल सील करण्याची कारवाई केली आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त अपर्णा थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील रहिवासी आणि व्यावसायिक मालमत्ता धारकांकडून थकीत मालमत्ता करवसुली मोहीम सातत्यानं प्रभावीपणे राबविण्यात येते. 1 लाखांवरील मालमत्ता सील करण्यात येते. याबाबत महानगरपालिकेच्या वतीनं वारंवार मालमत्ता धारकांना सूचित करण्यात आलं आहे. आज या मार्केटमधील 32 दुकाने, एक अभ्यासिका आणि मेडिकल स्टोअर सील करण्यात आलं. कारवाई सहाय्यक आयुक्त झोन क्रमांक 7 राहुल जाधव यांच्या नेतृत्वात विशेष कर अधिकारी GV Jadhav, स्थापत्य अभियंता कृष्णा ठोकळ, कर अधीक्षक दत्तात्रय केणेकर, पथक प्रमुख संजय साबळे, पथक कर्मचारी मिर्झा अकबर, संतोष राठोड, सूरज शर्मा, सुधीर दाभाडे, जितेंद्र बोर्डे, महेश दौंड, शुभम कीर्तिशाही, अनिल गादे, रोहित गायकवाड, नागरी मित्र पथक कर्मचारी आणि आदी पथक कर्मचारी यांनी पार पाडली.